आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, 100% आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामासंदर्भात माजी खासदार राजू शेट्टी यांनी तारदाळ ग्रामपंचायत येथे प्रत्यक्ष भेट देत योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात माहिती घेतली. मागील 3 महिन्यांपासून तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात अनेक जनआंदोलन तसेच तक्रारी सुरू आहेत. या संदर्भात गावातील काही ग्रामस्थांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडे या योजनेसंदर्भात समस्या मांडल्या होत्या. याची दखल त्यांनी शनिवारी दुपारी तारदाळ ग्रामपंचायतीला प्रत्यक्ष भेट देत या योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात संपूर्ण माहिती घेतली. तारदाळ खोतवाडीच्या मुख्य पाण्याच्या समस्येबाबत मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात प्रत्यक्ष भेटून दिनांक 29 ऑगस्टची नियोजित तारदाळच्या जलजीवन योजनेच्या कामाचा पाहणी दौरा का रद्द केला याची खातरजमा करून या योजनेच्या पाठपुराव्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सरपंच सौ पल्लवी पवार, विनोद कोराणे, गुंडा विभुते, अमित झेले, जीवन माने, योगेश डफळे, सुनील चांगले यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
माझ्याकडे अनेक नागरिकांनी तक्रारी केलेल्या होत्या, त्यामुळे माझंही या 29 तारखेच्या बैठकीकडे लक्ष होतं, परंतु ती बैठक झाली नाही. झाली नाही काय रद्द करायला लावली हे आता मंगळवारी त्यांना भेटल्यानंतरच कळेल. परंतु असं जर कुणी ढवळाढवळ करून ही बैठकच होऊ नये म्हणून ठेकेदाराची पाठराखण करणार असेल तर त्यांना उघडं पाडल्याशिवाय सोडणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.